आणि बाई चाललाय पुढं पाहून एवढं डोळं दिसलं आणि वास आला बोराट.
हो. कुठं? आपल्या घराजवळ?
आणि इथं रोड.
अयो.
फार लगे लुगडेच झाली.
हा.
तर मामा मामा झाली, पण मला आरुडी मारायलाच.
हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या नवीन अशा ब्लॉग व्हिडिओमध्ये. तर आता या ठिकाणी आजी आणि मी गप्पा मारत बसलेलो आणि आजी मला सांगत होते गावाकडे जे वाघ वगैरे सुटलेले आहेत तर त्या वाघांच्या गोष्टी ज्या की रिअल घडलेल्या, तर त्या मी ऐकत होते आणि ते भरपूर वेळ गप्पा चाललेल्या आणि सगळ्याच गप्पा तुमच्यासोबत आहेत अशा शेअर करायच्या म्हटल्यानंतर व्हिडिओ खूप मोठा झाला असता, त्याच्यामुळं मी थोडंफार तुमच्यासोबत गोष्टी शेअर केल्या. आणि या ठिकाणी आजींना म्हटलेलं वरती बसा, पण जुनी लोकं जे असतात त्यांना खाली बसायलाच आवडतं, त्याच्यामुळे आजी म्हटल्या नाही मी खालीच बसते. आणि मला म्हाताऱ्या माणसांसोबत बोलायला खूप आवडतं, म्हणजे माझ्या वयाच्या मैत्रिणींसोबत बोलण्यापेक्षा म्हाताऱ्या माणसांसोबत बोलायला मला खूप आवडतं, कारण की त्यांच्याकडून आपल्याला चार गोष्टी शिकायला मिळतात. त्याच्यामुळे मी त्यांच्याशी भरपूर गप्पा मारते. आमच्या ज्या आजी होत्या त्या पण ह्याच आजीच्या वयाच्या असतील आणि त्यांचं आणि माझं पण खूप जमायचं आणि आज त्या नाही आहेत तर त्यांना मी खरंच खूप मिस करत होते. उलट त्या झाडांमुळे थोडीफार हवा तरी,
त्याला काय फळ, अगं त्याला फळे येत नाही रामफळाला.
फळं जाऊ द्या पण सावली तर मिळते ना,
सावली तिकडे मिळते, इकडे काय.
आहे का नाही? झाडं आजकाल लोक लावितात, आपण तोडायची बरी नाही वाटत, राहून द्या ती झाडं, तोडू बिडू नका, चांगली आहेत
काय?
झाडं.
हां.
झाडायला लागते पण उन्हाळ्यात हवा येते ना, सावली.
ते एक रामफळ आले.
हा एक राम
एवढं असं पुरण आहे नेते ना पिशवीत बांधून. हां. मला नाही, हां, मी मला त्या पोळ्याच
नाही खाणार.
आता ती एकटी काय करणार?
काय, मी काय खाणार आहे? पीठ सुद्धा आहे का नाही? मळीला आहे फार.
पुरण पुरण
पुरण मग करा ना, खाते ना पोर स्वर आहे का नाही?
चाल जाताना नाही तू
बरं तरी पूर्ण.
हं.
म्हणलं ही झाडं राहून द्या, तोडू बिडू नका, चांगली आहेत. इकडं पण एक आहे पेरूचं.
घरात नव्हते गेले ना?
हां
तिकडं आहे.
खोबऱ्याची वाटी आहे ना?
पहिले पूर्वी आणि आता पण लावतात बघ तेल जुने लोक बाळ घरातून बाहेर निघताना, आहे ना?
आणि काही जर समजा कोणाकडे काय मागायला गेलं ना मोठं झाल्याच्या नंतर, आणि त्याला काही कोणी दिलं नाही ना, म्हण तू कोण टाळू भरली होती का नव्हती असं म्हणतात ना.
हा हा.
आजीकडं मग तिथं पण असं तुमच्यासारखंच वातावरण, तुम्हाला कसं सगळ्या गोष्टी माहिती आहेत तशा तिथल्या आज्या पण तेवढ्या एक्सपर्ट आहेत, मग त्यांना पण सगळं माहिती आहे, मग त्याच्यामुळे ह्या गोष्टी आता माहीत झाल्या. मग आता तुमच्याकडून शिकलं मग आम्हाला पण पुढं यांना बरोबर झालं, मग आम्ही तेच करू ना बघून.
निघायचे का?
चला जाऊ.
आता तू अजून कोणाच्या घरात नव्हती गेली ना?
नाही. दरवाजा नाही लागला वाटतं, उघडून परत लावा.
तू उठ ना.
आता येते का बसता, किती अडचण आहे.
मग आपल्याला
पाय पाय.
पप्पा लॉक करा बरं का, नाही तर दरवाजा उघडून. तर आता या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत मावशींच्या घरी आणि मावशींचं घर हे खूप छान असं निसर्गरम्य वातावरणात आहे. तर इथं आल्यानंतर एवढी थंडगार आणि छान हवा होती की इथून घरामध्ये जायचीच इच्छा होत नव्हती, बाहेरच बसावं असं वाटत होतं. आणि घरात पण तेवढाच थंडावा होता. आणि थोडा वेळ बाळाला इथं ठेवलेलं बाहेर थंड हवेमध्ये, कारण खूप गरम होत होतं उन्हातून आल्यामुळे. आणि इकडे पाठीमागच्या साईडला आहे त्यांचं गोठा आणि त्या गोठ्यामध्ये ह्या सगळ्या शेळ्या आहेत आणि ह्या शेळ्यांसाठी पण त्यांनी कूलर बसवलेला, कारण वरती पत्रा होता आणि पत्र्यामुळे भरपूर गरम होत होतं. आणि मग गरमीमध्ये शेळ्या वगैरे म्हणजे अशा गरमीने मरतात वगैरे असं त्या मावशी वगैरे सांगत होत्या. त्याच्यामुळे त्यांनी ह्या शेळ्यांसाठी पण कूलर बसवलेला, जेणेकरून हा गोठा थंड राहील. तर इथे भरपूर शेळ्या होत्या आणि हे शेळ्या आम्ही त्यांच्या बेडरूममधून बघत होतो. त्यांच्या बेडरूममधून हा सगळा गोठ्याचा व्ह्यू दिसतो. तर बराच वेळ विहान ह्या खिडकीतूनच शेळ्या बघत होता. त्याच्यानंतर मग आम्ही आलो बाहेर आणि मम्मीन ते बसले होते आतमध्ये मावशींसोबत गप्पा वगैरे मारत आणि बाळ पण झोपलेलं होतं. मग म्हटलं चला थोडंफार इकडचं वातावरण तुमच्यासोबत शेअर करूया. आणि मग विहानला झोका वगैरे भरपूर आवडलेला, तर तो झोका वगैरे पण खेळत होता. आणि इकडे बघू शकता बाजूला मस्त ऊसाची शेती आहे आणि इथे बाहेर असं त्यांनी कपडे वगैरे वॉश करायला असं छान बनवलेलं आहे ड्राय बाल्कनीसारखं. त्याच्यानंतर ही तुळस पण एक नंबर म्हणजे छान आहे, एकदम वेगळी आणि युनिक आहे. इथं समोर अशी झाडं वगैरे लावलेली आहे आणि तुळस वगैरे पण बघू शकता भरपूर अशी मोठी आणि बहरदार तुळस आहे. कारण गावाकडं कशी काळी माती वगैरे असते त्याच्यामुळं त्याच्यात तुळस वगैरे खूप छान येते म्हणजे शहराच्या तुलनेत.
शहरात कसं आपण कुंड्यांमध्ये वगैरे तुळस लावतो, तसं गावाकडं कसं खाली मातीत तुळस लावतात तर तुळशीची मुळं लांबपर्यंत जातात तर तुळस छान येते. तसं शहरात कुंड्यांमध्ये तुळस लावल्यामुळं ती मुळं लांब जायला त्यांना जागाच मिळत नाही, त्याच्यामुळं बऱ्याच वेळा तुळस मोठी पण होत नाही आणि मरते. तर इकडं विहान मस्त झोक्यावर बसलेला आणि आता आम्ही जाणार आहे गोठ्याकडे. तर आता या ठिकाणी आम्ही आलेलो गोठ्यात. तर आजी बोललेला कूलर वगैरे बसवला आहे गोठ्यात. मग म्हटलं चला बघून येऊया कशा पद्धतीने कूलर वगैरे बसवलेला आहे आणि म्हणजे कसं थंडावा वगैरे कसा असतो कूलर वगैरे बसवल्यानंतर, म्हणजे नवीन नवीन गोष्टींची माहिती घेता येईल ह्या हिशोबाने मग आम्ही आता आलेलो आहोत गोठ्यात. आणि विहानला पण भारी वाटत होतं शेळ्या बघून. आणि इकडं तुम्हाला म्हटलंच वाघ वगैरे सुटलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांनी पूर्ण हा बंदिस्त गोठा केलेला आहे. त्याला बाहेरून लॉक वगैरे आहे, गेट वगैरे आहे आणि ह्या शेळ्या पूर्णपणे आतमध्ये आहेत, त्याच्यामुळे वाघांची वगैरे काही ह्या शेळ्यांना भीती नाही आहे. गावाकडे अशा पद्धतीने शेतीला जोडधंदा म्हणून शेळीपालन वगैरे करतात भरपूर जण. काही काही जण गाया वगैरे पण जास्त म्हणजे पाळतात, म्हणजे दुधाचा व्यवसाय करतात, तर काही काही जण शेळ्यांचा व्यवसाय करतात. तर अशा पद्धतीने ते छान शेळ्या होत्या. तर बाहेरून बघू शकता अशा पद्धतीने आहे गोठा, तो बंदिस्त.